अ, सर्वप्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव नानिकराम नंदराम टेंबरे, मुक्काम भजियापार, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. वारकरी साहित्य परिषद गोंदिया जिल्ह्याचा प्रोत्साहन कार्याध्यक्ष आहे मी.
आज ते तुम्ही मुंबईला आलेले आहेत, तर तुमचा कार्यक्रम कशाचा होता?
आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषदच्या वतीनं ताई जनाबाई बहिणाबाई महिला हरिपाठ मंडळाची स्पर्धाबाबत चर्चा तसेच महाराष्ट्रातील दिंड्यांना वीस हजार रुपये मानधन मिळवून देण्यासाठी प्रवृद्ध कलावंताचे प्रतिमहा पाच हजार रुपये मंजूर केल्याबाबतचे महाराष्ट्राचे मुख्य उपमुख उपमुख्यमंत्री पूर्वचे मंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांचा सत्कार करण्यासाठी यशवंतराव चव्हाण सभागृह मुंबई मंत्रालयासमोर कार्य कार्यक्रमाला गोंदिया जिल्हा वारकरी परिषद मी कार्याध्यक्ष म्हणून आणि माझ्यासोबत आपल्या जिल्ह्याचे हरिभक्तपरायण गुणेश्वरजी राणे, हरिभक्त रमेश बाबा बोपचे, हरिभक्त केशवचंद्र हांगडाले, हरिभक्त मधुकरजी पुंडे महाराज, हरिभक्त खेमराजजी अंबुले, हरिभक्त देवीलालजी कटरे, गोंदिया जिल्ह्याच्या वतीनं आम्ही कार्यक्रमाला उपस्थित होतो. आज त्या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. त्या भोजनाची व्यवस्था त्या भोजनही केलेलं आहे. आता त्यानंतर
तुमच्या कार्यक्रमामध्ये कोण कोण आले होते पाहुणे म्हणून?
पाहुणे म्हणून मुख्यमंत्री येऊ शकले नाही, कारणास्तव गेले. छगनजी भुजबळ होते, बाकीचे तीन चार मंत्री होते, त्यांचं मला नाव आठवत नाही.
काय तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे?
आणि आपल्या कार्यक्रमाचे वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील महाराज हे सुद्धा उपस्थित होते. त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही वीस हजार रुपये जे या दिंडीला दररोज देतो ते देणं आमचं सुरू राहील, समोर चढून आम्ही त्यांचं मानधन वाढवू शकतो, असे त्यांनी आश्वासन दिलं आम्हाला.